नमस्कार मित्रांनो, माझी शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाटद नंबर एक, तालुका जिल्हा रत्नागिरी. मित्रांनो, डिसेंबर महिन्याच्या अखेरीस आपण आहोत आणि जानेवारी महिना अवघ्या काही दिवसात सुरू होणार आहे. सगळ्या वेगवेगळ्या शाळेमध्ये वेगवेगळे नियोजन आहे. आज आमच्या शाळेमध्ये वनभोजन हा उपक्रम होता आणि आम्ही स्पॉट निवडला तो म्हणजे कळझोंडी धरण, जे धरण गणपतीपुळेपासून एक आठ नऊ किलोमीटर अंतरावरती आहे. आज मित्रांनो सकाळपासून आमची लगबग होती आणि तुम्ही बघताय माझ्या स्क्रीनवरती एवढा सर्व अ, मोठा परिवार, या- ज्याच्यामध्ये आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका, त्याचबरोबर मी स्वतः शिक्षक, त्याचबरोबर सर्व पुरुष पालक, महिला पालक, त्याचबरोबर सर्व छोटे ब बच्चे कंपनी, त्याचबरोबर आमच्या या आजच्या वनभोजनसाठी खास करून पाहुणे मंडळी म्हणून सांगलीकर पण आहे, सोलापूरकर पण आहे, छत्रपती संभाजीनगर पण आहे. तर अशा जिल्ह्यातून आमच्यासोबत या ठिकाणी अ, मित्र कंपनी पण आज या पाहुणे कंपनी या कार्यक्रमासाठी जोडले गेले. आज सकाळी आल्यापासून आम्ही या ठिकाणी खूप मोठा आनंद घेतला, ज्याच्यामध्ये या निसर्गाचा आनंद घेत असताना सर्व वेगवेगळे झाडे आम्ही बघितली. इथे असणारे जे काही पाणी आहे, तर हे जे धरणाला कशा पद्धतीने कधी धरण बांधलं गेलेलं आहे, या धरणाची माहिती, या धरणाचा इतिहास आम्ही मुलांना सांगितला. त्याचबरोबर या ठिकाणी गमती जमतीचे अनेक खेळ या ठिकाणी खेळण्यात आले. विशेषतः महिला पालक आपल्या बाल चिमुकल्यांसह लंगडी असेल, खो खो असेल, कबड्डी असेल, हे सुद्धा खेळ खेळले. आणि आजच्या जेवणाचा आमचा मेनू होता जे की दोन प्रकारचा होता. व्हेजवाल्यांसाठी त्या ठिकाणी अ, व- डाळ भात होती, त्याचबरोबर बटाटे होते, त्याचबरोबर नॉनव्हेजसाठी अ, चिकन होतं आणि पुरी पण होती. तर असे वेगवेगळे या ठिकाणी अ, त्या ठिकाणी खाण्यासाठी मेनू पण होते. तर आज दिवसभर खरंच एक फुल एन्जॉय आम्ही या ठिकाणी केलेला आहे. तर ज्यांना कोणाला त्या अ, आमच्या अ, क या ठिकाणी यायचं असेल तर ठिकाणसुद्धा सांगतो की कळझोंडी धरण आहे. निश्चितच या, मनमुराद आनंद या ठिकाणी लुटवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, एवढ्यासाठी इतकंच. धन्यवाद, बाय बाय.